टाकणार आहे संदीप दिलं ना संदीप, संदीप।

quá trình ra mấy trận đấu trong mắt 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 mắt

이 사람은 이 사람은 이 사람은 이 사람은 이 사람은 이 사람은 이사람이

अजून मारलं मी बाहून सोय थँक्यू आशीर्वाद काय देणार मारू झाले ते केक देणार आहे पडवून द्या काय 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 आशीर्वाद सांगितलं तुम्ही केक काय देणार आहे म्हणजे केक आपापला घेऊन जायचं म्हणजे

तर वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार इज नॉट पॉलिटिकल कधीतरी आयुष्यात हे असं आज पण करता ते करणार आणि आज जे चाललंय त्या करता काळाची गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपणाचे फोटो जर बघितले काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंद आनंद माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढे जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं

सगळे असते तर बरं झालं आणि ते हा स्माइल हा फोटो काढा सगळे मी सगळे एक आज महाराज आले त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललेवर मला माहित नाही का मी छोटा मी छोटासा आहे मी आपलं सातारा मोठे सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातले आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही आता लवकर वरन दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं आम्ही पक्षाबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो तुम्हाला काय जरी बोलले असेल दिस फ्रॉम हार्ट नॉट टुडे राय डाय एवढंच सांगतो क्या वाट चल